छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गुरुकुंज मोझरीजवळील दासटेकडी रस्त्यावर एका भरधाव ट्रकनं कारला जोरदार धडक दिली आहे. ही कार श्री गुरुदेव आयुर्वेद महाविद्यालयाचे डॉक्टर सुरेश पोदाळे यांच्या मालकीची असून सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. डॉक्टर पोदाळे हे दवाखान्यातील काम आटोपून अमरावतीला जात असताना त्यांची कार डवरगावकडून येणाऱ्या ट्रकनं मागून धडकली आहे. या अपघातामध्ये कारचं मोठं नुकसान झालं असून मागचा भाग पूर्णपणे चकणाचूर झालाय. अपघाताच्या आवाजानं परिसरातील लोक आणि विद्यार्थ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. ट्रक चालक पूर्णपणे मद्यधुंद अवस्थेत होता हे उपस्थितांनी पाहिलंय. ट्रक क्रमांक एम एच शून्य चार ई एल एक्क्याऐंशी एकाहत्तर आणि कार क्रमांक एम एच सत्तावीस बी झेड पंच्याऐंशी साठ असे कारचे नंबर आहेत. तिवसा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून ट्रक चालक दीपक बापूराव घुगरे, राहणार फ्रेझरपुरा, अमरावती याच्यावर कारवाई केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.